अंजलि, तुम सिर्फ मेरी हो और किसी की नहीं हो सकती. अगर हम दोनों के बीच कोई आया, समझो वो मर गया.
होय वा, म्हातारा लय अडाणी करायला लागले. लवकर या तुम्ही.
तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो. अंजलि, तुम मुझे छोड़ के नहीं जा सकती. तुम सिर्फ मेरी हो. बसंती, या कुत्र्यांच्या पुढे नाचायचं नाही बसंती. तो काय नाचायचं ते माझ्या पुढे नाच बसंती.
होय वा, लवकर या. कशी बशी लपून बसली पपईच्या झाडाखाली.
जाने जा ढूंढता फिर रहा ओ तुम्हें रात दिन मैं यहाँ सेवा.
ए पूजा, एवढं अर्जंट कशाला बोलून घेतलं? माणूस महत्वाच्या कामामध्ये, एकतर काम पण झालं नाही माझं. काय झालं?
अहो, म्हातारा लय अडावणी करायला लागलंय. ती औषध दिल्यापासून लय अडावणी करतय.
कुठलं औषध?
अहो, ती खोकल्याचं औषध नव्हतं वय?
आईला, ती खोकल्याचं औषध होय. असं कसं काय येड्यावाने करेल? नक्की खोकल्याच दिलं होतं ना तो?
खोकल्याचं दिलं होतं अहो, पण माझ्याकडनं सांडलं होतं बाटली.
मग काय पाजलं तो म्हाताऱ्याला?
अहो, तिथं एक बाटली होती, त्या बाटलीतलं त्याच्यात वतलं, टोपण लावून ती दिली म्हाताऱ्याला. तुम्ही खवळचं म्हणून तिथं आणखीन एक बाटली होती, त्यातलं त्याच्यात वतलं आणि बाटली भरून तिथं ठेवली.
आईला, म्हणजे माझ्या बाटलीत दारू होती ती तू त्या म्हाताऱ्याच्या बाटलीत ओतली काय खोकल्याच्या? त्याच्यामुळेच म्हातारा येड्यावाने करता या. म्हातारा कुठे आहे आता?
ती बघा, नारळ बसलाय म्हातारा तिकडं.
आईला, वटवागळा चावला, नारळ काय करताय? आप्पा, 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 वर काय करताय? खाली उतरा.
खाली उतरा, खाली उतरा.
खाली उतरा.
आलं का काय करताय म्हणजे?
खाली उतरा.
हा.
आलं का? ते कसलं औषध दिलं तर ते घेतल्यापासून मला येडवणी होत या.
कसलं औषध म्हणजे? आवा आप्पा, ती काय झालं चुकून
हा.
खाली ये.
तुमच्या खोकल्याच्या बाटलीत हिने दारू ओतली.
काय?
आणि ती दारू तुम्ही प्याला म्हणून तुम्हाला तसं होत या. का ग, का चुकून ओतली?
अहो, ती खोकल्याची औषधाची बाटली होती, ती माझ्याकडनं पालती झाली खाली.
हा.
तुम्ही आणलेली बाटल्या होत्या तिथं, म्हणून त्यातली त्यात वतली, ती आपण आणून दिली.
हा. मग माझ्या बाटलीत काय ओतलं होतं तुला?
अहो, आणखीन तिसरी बाटली होती तिथं.
आपण ते खिडकीत तिसरी बाटली कुणाची होती?
अरे येड्यानो, ते माझी लघवी होती, डॉक्टरला सकाळच्या बारी चेक करायला द्यायची होती.
अयो, म्हणजे माझ्या दारूच्या बाटलीत तुमची लघवी आहे?
हा.
म्हणजे सरपंच तिकडं.
काय केलं सरपंच?
काय नाही.
सरपंच साहेब, समोर सरपंच स्टॉप.
ए बेवड्या, काढवा आलाय.
अहो सरपंच साहेब, या वर्षी इलेक्शनला पट्ट्याचं 35 मतदान आहे.
35 मतदान?
हा, 35 मतदान आहे.
तुझ्या बायको तरी तुला मतदान करते का?
अरे मी बेवडा संघटनेचा अध्यक्ष आहे, अध्यक्ष. आणि माझ्या मागं सगळे बेवडे आहेत.
बेवड्याची संघटना आपली?
हा, बेवड्याची संघटना आहे.
लेखा लेखा लेखा.
मग तुमचं लक्ष आमच्यावर पाहिजे की नाही?
नाही नाही, माझं आहे ना, मग तुझं लक्ष आहे माझं.
चला मग काढा पैसे 10 रुपयाला.
दारू प्यायची त्याला पैसे काय माझ्याकडे नाहीत बरं का.
मग
दारू प्यायची तुला?
मग
दारू आहे माझ्याकडे.
कसला ब्रँड आहे हा?
अरे अमेरिकन ब्रँड आहे, अमेरिकन.
अमेरिकन ब्रँड पेरचं काय सरपंच?
अरे अर्ध्यातच चढली मला, अर्ध्या बाटलीतच. वासाने चढली काय?
काय काय सरपंच, रेड्याचा मुद्दा याच्यात, रेड्याचा.
अरे त्या पानाने दिले मला ते गेलं तर अमेरिकन.
अरे कसला पांढरा काय, मला लगेच वास येतो. माझं सगळं सगळं ब्रँड माझं नुसतं तोंड पटायचं.
अरे तरी म्हणतो एवढी पिली तरी चढली कस काय नाही गड्या? आणि चव बी वेगळीच लागत होती.
काय सरपंच मूत पेतोय हा, असं असतं कुठं?
गुराच्या गोठ्यात गेल्यासारखंच वाटत होत लाग मला. सरपंच साऱ्या गावचा करतोय मी परपंच, आणि त्या पाण्याने मला मत पाजलं. आता नाही कुठून कुठून त्याची चटणी केली. नावचा सरपंच नाही मी,
मग मी पण लाडू जिलेबी चिवडा साऱ्या गावात एक नंबर नाम आहे बेवडा. हा चला मी पण येतो, चांगला खुडून काढू त्याला.
ती चटणीच करतो आता त्याची, नाही तर सरपंच म्हणून नावच लावणार ना.
हा अरे कुठे गाडी? अरे थांब, अरे थांब, अरे थांब, अरे थांब.
यायला बापाला दारू पाजतो बरं तू. अरे इतकं नालायक पोर माझ्या जन्माला आलं कसं कोण असतो? हा, बापाला दारू पाजतो. अरे त्या पिणाराच्या मी माहिताला सुद्धा जात नाही, तू कशाला मला दारू पाजतो? दारू पाजतो कुशाल मला? हा, कशाने झालं चुकून?
झालं ते
पाण्या
नाम्याने दारू दिलती मला.
उतर खाली.
नाम्याने, त्या नाम्याच्या तर आता काठी अशी घालतो का नाही, तुला कळाय पाहिजे ना, तुला कळाय पाहिजे की पण.
अरे पाण्या, मला मूत पाजलं. अरे साऱ्या गावाला मी धूळ चारतोय आणि तो मला मूत पाजलं. आता तुला सोडणार नाही मी.
सरपंच बोलता काय नडग्यासारखा?
काय
धर धर.
मारतो
अरे मी हाणलंय बाबा आधीच लय मोठं.
नाही.
नको नको.
अरे नका बाबा, अरे अरे हाण.
नका व मारू माझ्या नवऱ्याला.
ठीक आहे.
आला काय?
चल चल
ए बाबा, गाडच्या डोक्यात.
नका, माझ्या नवऱ्याला नका हाणू.
तुझा नवरा किती खोडीचा आहे तुला माहित नाही, 72 खोडीचा आहे.
अहो, नको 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 नको, माझ्या नवऱ्याला नका हाणू, मी माफी मागते तुमची.
हा. जाऊ दे, बायको आडवी आली म्हणून तुला सोडला, नाहीतर आज तुझं पाय तोडलं असतं.
सरपंच.
हा.
हा ना, 35 मतदान आहे एकट्याचं, 35, त्याचे चारच आहेत. हा ना.
जाऊ दे, बाय माणूस मध्ये आलंय, नाहीतर आज खिमाच केला असता मी. आज वाचला तो, परत जर असं काय केलं तर तुझ्या टंगडे बाजूला काढेन. हा, सरपंच म्हणतात मला, जो करतो गावचा प्रपंच त्याला म्हणतात सरपंच. चाल.
जी. अरे तुला कवा कळण का नाही?
अहो बाबा, नका मारू, मी बघते, तुम्ही जावा.
बघ तुझा नवरा न तू.
अयो पूजा, अगं तू कशाला ते खाटला बदल केली? किती मार खाल्ला मी आता.
अहो, चुकून झालं होतं माझ्याकडनं व. अहो, पण तुम्ही दारू का आणून ठेवली होती?
अगं ते नाम्याने दिल ती प्यायला मला फुकटची.
फुकटची मिळाली म्हणून किती बी प्यायची वय? दारू लोकांची असली तरी पोट आपलंय की. दारूमुळे किती लोकांचे संसाराचं वाटोळ झालं या. तुम्हाला कधी कळायचं? शेवटी कोण कोणाचं नसतं बघा, नवरा बायकोच असतं ते एकामेकाला शेवटी. चला, तुम्हाला हळद लावते.